जयसिंगपुरातील शिरोळ तालुका मराठा भवन येथे समाजातील राजकारणातील विविध ज्येष्ठ व्यक्तींच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी शहरातील जयसिंगपूरचे आजी माजी नगरसेवक, विविध पदाधिकारी, सहकारी संस्थांचे विविध पदाधिकारी, कारखान्याचे विविध पदाधिकारी, मराठा संघाचे विविध पदाधिकारी आणि शहरातील विविध पदावर काम करणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तींच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी धर्मेंद्र यांच्या गीतगीतांचा ऑर्केस्ट्राची पण या सोहळ्याला रंगत आणली. चंद्रकांत जाधव घुनकीकर हे माजी नगरसेवक असून शहरातील जुने मालू हायस्कूल सदस्य कमिटीचे सदस्य तसेच विविध संस्थेवर सदस्य डायरेक्टर देखील आहेत. जयसिंगपूर शहरवासियांची स्वप्न असलेला व गेली पन्नास वर्ष प्रलंबित असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुंदर व सुबक अश्वारूढ असलेला पुतळा शहरातील Kolhapur रोडवरील राखीव जागेवर बसवण्याकरिता त्यांनी मराठा संघटनेच्या वतीने सातत्याने शासकीय स्तरावर यशस्वी पाठपुरावा केला होता. यात त्यांना यश येऊन महायुतीच्या या शासन काळात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सहकार्याने व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन झाले. तो पुतळा आज दिमाखदारपणे जयसिंगपूर शहराची शोभा वाढवत आहे. शहरातील एकमेव नगरपालिकेसमोरील नगरपालिका समोरील जुनी तालीम मंडळाचे अस्तित्व जपण्यात ते स्वतः पैलवान या नात्याने यशस्वी झाले आहेत. पत्रकार प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.